नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
आमदार बच्चू कडूंच्या उपस्थितीत सोमवारी इस्लामपूर प्रहारचा जनसंवाद मेळावा. जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली माहिती. दिव्यांग, शेतकरी, कष्टकरी यांच्यासह विविध प्रश्न प्रशासन दरबारी सोडवण्यासाठी प्रहार शेतकरी संघटनेचे बच्चू कडू यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक 15 जुलै रोजी जनसंवाद मेळाव्याचे आयोजन केल्याची माहिती जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा मेळावा यशोधन हॉल, रिंग रोड, इस्लामपूर येथे दुपारी 4 वाजता पार पडणार आहे. पाटील म्हणाले, बच्चू कडू हे शेतकरी, शिक्षक, दिव्यांग, कष्टकरी यांच्याशी थेट संपर्क साधणार आहेत. वाकुर्डे बुद्रुक योजनेतील बाधित शेतकरी, MIDC बाधित शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच जिल्ह्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी शिक्षक कर्मचारी यांना जुनी पेन्शन मिळावी व जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी या मेळाव्याला उपस्थित राहावे. यावेळी प्रहार शिक्षक संघटना अध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र प्रमुख चंद्रशेखर क्षीरसागर, अमोल जाधव, शिवाजीराव साळुंके, रामराव पाटील, प्रतीक पाटील, अभिषेक सूर्यवंशी, रायसिंग पाटील, ओमकार पाटील तसेच सुनील बागडे, गोरख वनखेडे हे उपस्थित होते.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज सांगण्याचं निमित्त हे की दिनांक 15 जुलै, वार सोमवार, सायंकाळी 5 वाजता यशोधन लॉन्स येथे महाराष्ट्रातील कष्टकऱ्यांचे, अपंगांचे, शिक्षकांचे आराध्य दैवत नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी परिसंवाद मेळावा होणार आहे. त्या संदर्भातील आपण आज ही बैठक घेतोय. महाराष्ट्रातील कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे व अपंगांचे दैवत यांच्या उपस्थितीत हा मेळावा होतोय. यासाठी प्रहार शेतकरी संघटना, प्रहार शिक्षक संघटना असेल, प्रहार अपंग क्रांती संघटना यांच्या माध्यमातून या परिसंवाद मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तरी सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकरी, कष्टकऱ्यांना, अपंगांना त्यांचे प्रश्न घेऊन, प्रशासनासंदर्भातील काही ज्या अडचणी असतील त्या अडचणी घेऊन त्या सोडवण्यासाठी या परिसंवाद मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती आहे नामदार बच्चूभाऊ कडू यांची. या
नमस्ते, मी चंद्रशेखर क्षीरसागर, प्रहार शिक्षक संघटनेचा पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तथा सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून बोलतोय. येत्या सोमवारी दुपारी 4 वाजता यशोधर हॉल, इस्लामपूर या ठिकाणी आमचे सर्वांचे आराध्य दैवत खरं म्हणजे आराध्य दैवताबरोबरच आपल्या सर्व गोरगरिबांचे, सर्वच दीनदलितांचे आणि दिव्यांगांचे, आमच्या शिक्षकांचे, सर्वांचे दैवत असणारे बच्चूभाऊ कडू हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. निश्चितपणे मी सांगली जिल्ह्यातील तमाम शिक्षकांना, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना असे आवाहन करतो की त्यांनी आपले प्रश्न घेऊन निश्चितपणे या मेळाव्याला यावं, या परिसंवादाला, या जनसंवादाला यावं आणि आपले जे प्रश्न आहेत, प्रशासनाविरुद्ध काय असणाऱ्या अडचणी आहेत त्या इथे मांडाव्यात. खरं म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना जुनी पेन्शन योजना असू दे किंवा शिक्षकांना भरपूर अशा प्रकारचे अशैक्षणिक कामं आहेत, या सर्वांचं कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि या भूमिकेतून आम्ही प्रहारच्या माध्यमातून हा विषय बच्चूभाऊंच्या माध्यमातून राज्य शासनापुढे नेणार आहोत. जुनी पेन्शन मिळणं खूप गरजेचं आहे. आज जीवाभावाचा हा प्रश्न होत असून सुद्धा प्रशासन आम्हाला कोणत्याही प्रकारचं जुन्या पेन्शनचं आश्वासन न देता कोणत्या तरी जुन्या पेन्शनसारखी पेन्शन देण्याचा प्रयत्न करत आहे. या सगळ्या गोष्टीचा जर विचार करता आपण सर्वांनी बच्चूभाऊंच्या या जनसंवादाला, या परिसंवादाला येऊन आपल्या मागण्या इथं त्यांच्यापुढे मांडूया.